नमस्ते, मी Yogesh Kute. LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Jagdeep Dhankhar यांनी आपल्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा का दिला, याचं गूढ काय होतं, यामागची कारणं काय होती, ही आता हळूहळू पुढे येऊ लागलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका तासातच धनखड यांचा कसा थेट कार्यक्रम केला याबाबतची काही गुपितं आता फुटू लागलेली आहेत. याबाबत भाजपमधनं अधिकृतरित्या कोणी बोलत नसलं तरी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी संसदेच्या आवारामध्ये जे जे पत्रकार होते आणि जे जे नेते होते त्यांच्या संभाषणामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या राजीनाम्याची स्क्रिप्ट फक्त एक ते दीड तासात कशी लिहिली, त्याची अंमलबजावणी थेटपणे कशी केली आणि देशाच्या घटनात्मकदृष्ट्या क्रमांक दोनच्या पदावर असलेल्या व्यक्तीला तातडीनं घरी कसं पाठवलं याबाबतचं काही गूढ उकलण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे की Jagdeep Dhankhar यांनी एकवीस जुलै रात्री आठच्या सुमारास आपल्या पदाचा राजीनामा दिला. तोपर्यंत सारं सुरळीत होतं, तोपर्यंत धनखड यांच्या यांनी हे राजीनामा देतील असं कोणालाही स्वप्नात वाटत नव्हतं. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट होती, त्यांनी आपलं दिवसभराचं सं राज्यसभेचं कामकाज अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडलेलं होतं. पण नक्की असं काय घडलं की ज्याच्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे संतप्त झाले, भाजपला काहीतरी वेगळं धनखड घडवतायत याची चुणूक किंवा याची भनक लागली. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट होती की याच्यामध्ये एक जे महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे ते दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरुद्धचा महाभियोग घोटाळा ही उंटावरील शेवटची काडी ठरली असं बोललं जात आहे. यांच्या विरुद्ध महाभियोग आणायचं हे सरकारनं ठरवलेलं होतं. त्यासाठी लोकसभेमध्ये त्याबाबतचा पहिला प्रस्ताव हा भाजपतर्फे म्हणजे सरकार पक्षातर्फे सादर करण्यात येणार होता. पण त्याच दिवशी म्हणजे एकवीस जुलैच्या दिवशी धनखड यांनी काँग्रेसच्या सदस्यांनी त्रेसष्ट खासदारांनी दिलेला प्रस्ताव स्वीकारला. खरं तर सरकारला असं दाखवून द्यायचं होतं की आपण वर्मा यांच्या विरोधात कारवाई करत आहोत, ती कारवाई लोकसभेपासून सुरू होईल, जे लोकांनी निवडून दिलेल्या खासदारांचं सभागृह आहे. पण धनखड यांना असं दाखवायचं होतं की वर्मा यांच्या विरोधात कारवाईसाठी मी पुढाकार घेत आहे, मी स्वतः त्यासाठी काही जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत, हे त्यांना दाखवून द्यायचं होतं. आणि इकडे राज्यसभेमध्ये जर प्रस्ताव सादर झाला असता, पहिली चर्चा राज्यसभेमध्ये जर करावी असं त्यांना त्यांचा श्रेय घ्यायचा प्रयत्न होता. दुसरी गोष्ट अशी होती की कोणताही महाभियोग दाखल झाल्यानंतर त्याबाबत एक कमिटी नेमली जाते आणि जर तो प्रस्ताव आधी लोकसभेत सादर झाला तर लोकसभेचे जे अध्यक्ष असतात ते ती कमिटी नेमतात आणि जर समजा राज्यसभेमध्ये तो आधी प्रस्ताव दाखल झाला तर राज्यसभेचे सभापती ती ही कमिटी सादर करतात. आणि जर दोन्ही सभागृहांमध्ये म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जर एका दिवशी एकाच वेळी जर तो प्रस्ताव सादर झाला तर लोकसभेचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती हे दोघे मिळून ती चौकशी समिती नेमतात. धनखड यांना हे माहीत होतं की लोकसभेमध्ये असा प्रस्ताव सरकार सादर करत आहे, तरीही त्यांनी राज्यसभेमध्ये काँग्रेसचा प्रस्ताव सादर करून घेऊन भाजपच्या गोटामध्ये थोडं चिंतेचं वातावरण पसरून दिलं. दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची झाली की त्यानंतर एक बिझनेस ॲडवायझरी कमिटी म्हणजे सं राज्यसभेचं कामकाज कसं करायचं याबाबतची समितीची मिटिंग झाली. त्या समितीच्या मिटिंगला काँग्रेसचे ब बडे नेते हजर होते, पण राज्यसभेचे सभागृह नेते आणि केंद्रीय मंत्री जे पी नड्डा हे हजर नव्हते, केंद्रीय संसदीय मंत्री ते हजर नव्हते आणि न्यायमंत्री की अर्जुन मेघवाल ते देखील हजर नव्हते. आणि खरं तर त्याच वेळेस धनखड यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की भाजप आपल्या विरोधात नाराज आहे, आपण हा प्रस्ताव सकाळी सादर करून घेतला, मात्र जी बी बिझनेस ॲडवायझरी कमिटी आहे त्या बिझनेस ॲडवायझरी कमिटीला भाजपचे सदस्य हे गैरहजर आहेत याचा अर्थ त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होता. त्यानंतरही धनखड थांबले नाहीत आणि त्यांनी संध्याकाळी सहा वाजता विरोधी पक्षांच्या खासदारासोबत बैठक घेतली आणि ही बैठक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली. त्याबाबतच्या काही पोस्ट या विरोधी खासदारांनी देखील सोशल मीडियावरती पोस्ट केलेल्या होत्या. यानंतर मात्र भाजपच्या नेत्यांचं डोकं सणकलं आणि या धनखड यांचं काहीतरी करावं लागेल अशा प्रकारची सगळी चर्चा सुरू झाली. ही चर्चा अशी होती की संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या संसदेमधल्या कार्यालयामध्ये भाजपच्या पन्नास खासदारांच्या सह्या घेण्यात आल्या आणि असं म्हणतात की या ज्या सह्या होत्या या सह्या थेट धनखड यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव सादर करण्यासाठीच्या होत्या. धनखड यांना असं सांगण्यात आलं, तुम्ही एकतर राजीनामा द्या नाहीतर आम्ही सरकार पक्षातर्फेच तुमच्या विरुद्ध अविश्वास ठराव आणू. खरं तर धनखड यांनी एकाच दिवसामध्ये सगळ्या चुका भाजपच्या दृष्टीने केलेल्या होत्या का? तर भाजपला असं वाट वाटतंय की डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसनं धनखड यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणण्यासाठीच्या हालचाली सुरू केलेल्या होत्या. तेव्हापासून धनखड हे काँग्रेसच्या नेत्यांच्या जास्तीत जास्त जवळ जाऊ लागलेले होते आणि त्यातनं त्यांच्या डोक्यामध्ये काही वेगळी विचारचक्र होती का याचा देखील सुगावा भाजपच्या मंडळींना लागला होता. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट होती की धनखड हे सातत्यानं न्यायपालिकेच्या विरोधात अतिशय आक्रमकपणे विधानं करत होते. त्यांना असं वाटत होतं, धनखड यांना असं वाटत होतं की आपण जर अशी विधानं केली तर सरकार आपल्या पाठीशी उभं राहील, सरकारचा पाठिंबा आपल्याला मिळेल. पण प्रत्यक्षामध्ये धनखड हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या विरोधात वक्तव्य करून सरकारची नाराजी ओढून घेत होते. कारण न्यायपालिकेला मग असा समज झाला होता की धनखड याच्या यांच्या तोंडातून खरं तर भाजप आणि सरकारच बोलत आहे, त्यामुळं हा संघर्ष आणखीन वाढला वाढण्याचा धोका होता आणि हा धोका धनखड हे वारंवार घेत होते. त्यातनं मोदी सरकारचीच मोठी कोंडी झालेली होती. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं विधान जे कळालेलं होतं की धनखड हे अनौपचारिक गप्पांमध्ये मोदींविषयी चांगले शब्द बोलत नव्हते. ज्या पद्धतीचं सरकार काम करत आहे, ज्या पद्धतीने सरकारचा कारभार सुरू आहे, त्याबाबत ते अनौपचारिक चर्चांमध्ये अतिशय काय टीकात्मक बोलणं हे करत होते. यातला एक किस्सा सांगायला हवा की जेव्हा धनखड यांना एखाद्या शासकीय कार्यक्रमाला बोलवलं जातं तेव्हा त्या आयोजकांना थेट अमित शहा हे फोन करून तंबी द्यायचे की तुम्ही धनखड यांना का बोलवता, हे उपराष्ट्रपती महोदय काहीतरी आपल्या सरकारला अडचणीत टाकणारं बोलतील, त्यामुळं त्यांना फारशा अशा सार्वजनिक कार्यक्रमाला बोलावू नका, अशाच प्रकारची तंबी अमित शहा यांनी खरं तर चार पाच महिन्यापूर्वीच दिलेली होती. पण तरी काही शासकीय प्रोटोकॉल असतात, त्या प्रोटोकॉलला धनखड यांना जावं लागतं, धनखड यांना बोलावं लागतं आणि धनखड जेव्हा जेव्हा जातात त्या त्यावेळेस असं काहीतरी विधान करून सरकारला अडचणीत आणण्याचे प्रयत्न करत होते. त्यामुळं भाजप देखील त्यांच्यावर नाराज होती. आणि जेव्हा न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधात महाभियोग आणण्यामध्ये आणण्यामध्ये त्यांनी काँग्रेसची हात मिळवणी केली, ते मात्र मोदी आणि शहा यांना अजिबात सहन झालं नाही. यातला आणखीन एक पुढचा धक्कादायक बाब बाब अशी आहे की आंध्रचे मुख्यमंत्री आणि भाजपला पाठिंबा दिलेल्या तेलुगू देशमचे नेते चंद्राबाबू नायडू यांच्याशी धनखड यांनी काही आक्षेपार्ह बोलणी केलेली होती. ही बोलणी अशी होती की चंद्राबाबू नायडू यांना त्यांनी असं सुचवलं होतं की तुम्ही मोदी सरकारच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणा, हे सरकार जायला हवं, अशा प्रकारचं बोलणं त्यांचं नायडू यांच्याशी झालेलं होतं. आता जर हे धनखड इतके काय राजकीयदृष्ट्या आपण चतुर समजू किंवा राजकीय चलाख होते, त्यांनी वेगवेगळ्या पक्षामधनं आपला आपली राजकीय इनिंग खेळलेली होती. जे सरकार अतिशय कठोरपणे आपल्या सत्ताधारी पक्षांच्या देखील नेत्यांच्या गोष्टी भिंतीच्या पलीकडे काय घडते सगळं ऐकतं, आणि धनखड यांनी जर खरोखरीच चंद्राबाबू नायडूंना असं सांगितलं असेल तर ते खरोखरीच धनखड हे खरोखरी किती आपल्या वर्तुळामध्ये राहत होते हा त्याचा मोठा पुरावा ठरेल. आणि अशा त्यांच्या अनेक सुरस आणि चमत्कारिक गोष्टी आता बाहेर पडत आहेत. जर त्यांनी चंद्रबाबू नायडू यांना जर हा सल्ला दिला असेल तर ती तो त्यांच्या पायावरचा मोठा धोंडाच होता. तरी तेव्हा सरकारनं काही कारवाई केलेली नव्हती, तेव्हा त्यांना फक्त इशारा देण्यात आल्या आला होता असं देखील सांगण्यात येत आहे. पण प्रत्यक्षामध्ये काँग्रेसशी त्या वर्मा यांच्या महाभियोगाच्या निमित्तानं काँग्रेसशी जुळवून घेऊन सरकारच्या विरोधात धनखड हे कट करत आहेत असा संशय भाजपचा बळावल्यामुळे मग मोदी आणि शहा यांनी ऑपरेशन धनखड हे सुरू केलं.
धनखड यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही राजीनामा द्या, जर तुम्ही राजीनामा दिला नाही तर आम्ही तुमच्या विरोधात अविश्वास ठराव आणू, त्यासाठी सह्या गोळा करण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. जेव्हा राजनाथ सिंग हे इकडे सह्या गोळा करत होते त्याच वेळेस जे घटक पक्ष एन डी एचे आहेत त्यांच्या देखील खासदारांना बोलावून घेण्यात आलेलं होतं आणि त्यांना देखील याबाबत सांगण्यात आलेलं होतं. दुसरी आणखी एक गोष्ट महत्त्वाची कळते आहे की धनखड हे राष्ट्रपतींना अचानक भेटायला गेले. त्यांना भेट याच्यासाठी हवी होती की राष्ट्रपतींनी पंतप्रधानांशी बोला बोलावं आणि त्यांनी या सगळ्या वादावरती पांघरून घालावं, मध्यस्थी राष्ट्रपतींनी करावी असा त्यांचा हेतू होता. अचानक राष्ट्रपतींच्या घरी गेल्यामुळे, कारण राष्ट्रपती माहिती आहेत की तुम्हाला अतिशय महत्त्वाचं पद आहे, ते देशाचे प्रमुख असतात, त्यांची भेट उपराष्ट्रपतींना जरी घ्यायची असेल तरी त्याबाबतची वेळ ही आधी घ्यावी लागते, त्यानंतरच त्या त्या राष्ट्रपती हे संबंधितांना अगदी पंतप्रधानांना देखील वेळ घेऊनच भेटतात. पण धनखड हे अचानक राष्ट्रपती भवनावर गेल्यामुळे तिथल्या यंत्रणेचा देखील गोंधळ उडाला, त्यांना अर्धा तास राष्ट्रपती भवनामध्येच थांबावं लागलं, अशी देखील माहिती पुढे येते आहे. पण राष्ट्रपतींनी देखील या वादामध्ये मध्यस्थी करण्यास नकार दिल्याचं समज समजतं आहे. त्यामुळे धनखड यांचा नाईलाज झाला. अखेर त्यांनी आजार आजाराच्या कारणास्तव आपला राजीनामा दिला. हा राजीनामा दिल्यानंतर कोणीही धनखड यांनी जे कार्य केलेलं आहे, जी काही सेवा बजावलेली आहे त्याचं कौतुक केलेलं नाही. उलट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धनखड यांना विविध पदांवर काम करण्याची संधी मिळाली असं ट्विट करत त्याबाबत त्यांचं काही आभार देखील मानलेले नाही. एकूणच भाजप आणि धनखड यांच्यामधलं अंतर किती वाढलं होतं हे यातनं स्पष्ट होत आहे. मोदी सरकार पाडण्याचा धनखड यांचा इरादा होता का? काँग्रेसशी ते त्यासाठी हातमिळवणी करत होते का? अगदी एन डी एच्या घटक पक्षांशी बोलून ते मोदी सरकार घालवण्याच्या प्रयत्नामध्ये होते, असंच या सगळ्या प्रकरणाचं सार आहे. अशा गोष्टी मोदी खपवून घेणं अजिबात शक्य नव्हतं. त्यामुळं जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इंग्लंड दौऱ्यासाठी निघाले होते त्याच वेळी इकडे धनखड हे काँग्रेसच्या महाभियोग प्रस्तावाची मालाकीनं मोदी सरकारच्या विरोधात चाली रचत होते याचा अंदाज भाजपला आला. त्या क्षणी त्याच दिवशी मग त्यांचा राजीनामा घेण्यात आला. अशी ही एकूण सगळी स्क्रिप्ट आहे. असं हे सगळं दिल्लीमधल्या वा दिल्लीमधल्या सगळ्या राजकीय खलबतांमध्ये जी काही चर्चा होत आहे ती पुढे येत आहे. याबाबत दिल्लीमधल्या त्या दिवशी संसदेमध्ये वार्तांकन करणाऱ्या अनेक पत्रकारांनी या बाबींना दुजोरा दिलेला आहे. त्यांनी याबाबत आपल्या सोर्सेसच्या आधारे या सगळ्या बातम्या दिलेल्या आहेत. धनखड यांचं जाणं एवढं सहजासहजी नाही आहे तेवढं जेवढं आपण समजतो. तर मोदी सरकारच्या विरोधातलं एक मोठं संकट तयार करण्याच्या तयारीला धनखड लागलेले होते आणि त्याला ब्रेक लावण्याचं काम अखेर त्यांच्या राजीनाम्यामध्ये झालं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.